समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत चालू शैक्षणिक वर्षासाठी येत्या 30 तारखेला विविध शाळांमध्ये पाठ्यपुस्तकांचं वितरण करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं समग्र शिक्षा अभियान अंतर्गत चालू शैक्षणिक वर्षासाठी शासनाच्या मार्फत दिली जाणारी मोफत पाठ्यपुस्तकं सोलापुरातील महापालिकेच्या वितरण केंद्रामध्ये दाखल झाली असून 30 मे रोजी पुस्तकांचं बीटप्रमाणे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी समग्र शिक्षा अभियानाचे रियाज अत्तार यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिका अंतर्गत सालाबादप्रमाणे मोफत पाठ्यपुस्तक योजनेची अंमलबजावणी होत आहे. तर यावर्षी आपण 327 शाळांना पाठ्यपुस्तक वाटप करणार आहोत. त्यामध्ये 70,000 जवळपास विद्यार्थी आहेत. तर या 70,000 विद्यार्थ्यांकरता आपण पाठ्यपुस्तकांची मागणी 2,92,902 केलेला आहोत. त्यापैकी 2,91,162 पाठ्यपुस्तक आपल्या पाठ्यपुस्तक केंद्रामध्ये प्राप्त झालेले आहेत. जवळपास 99.44% पुस्तके मिळालेले आहेत. तर ह्या मिळालेल्या पाठ्यपुस्तकानुसार दिनांक 30 तारखेपासून पाठ्यपुस्तक वाटपाचे नियोजन करण्यात येणार आहे.
दरम्यान यामध्ये पाठ्यपुस्तकं मागणी प्रतिसंख्या 2,92,902 इतकी देण्यात आली होती. त्यापैकी पाठ्यपुस्तकं प्राप्त प्रतिसंख्या 2,91,162 तर पाठ्यपुस्तकं अप्राप्त प्रतिसंख्या 1740 इतकी असून पाठ्यपुस्तकं प्राप्त टक्केवारी ही 99.40% इतकी आहे.